आपला हरभऱ्यावर एक नंबर.
हा. एक नंबर.
वा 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 वा.
फोटो काढून आणला ना.
काय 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 झालं होतं हरभऱ्यात प्रॉब्लेम?
ते वाद जाईन तो.
वाळत होता पूर्ण, वाळ वाळणं थांबून गेलं.
हम्म. पूर्ण हे बा, काढूनच आणलं मी फोटो.
आणि अजून काय काय म्हणजे बदल झाले त्याच्यात?
बदल त्याला हे फुटला काय म्हणतात ते, डीर फुटलं डीर.
फरदड गिरदड, हिरवेपणा, डीर चांगल्या फुट फरदड चांगले झाले.
हो हो.
वा.
हा.
अरे बापरे, ये म्हणतात एक नंबर हरभरा. बापरे, किती फरदडा.
खूप जबरदस्त झाला तो. अहो काहीच नव्हतं तो.
खूप.
हे बा, आठ दिवस झाला का हो?
हो.
हे बा, एवढा होता असं. आता असंच मी आलो इकडे, मी आला लगेच आपण हे दाढीवाले हमेशा पाहतो युट्यूबवर. हा, या जा यांची मुलाखतच घ्यायची जसं आमचा असा विषय जसं.
<laughs> हा. बर. हा.
मग आपल्या एकदम बोराळे साहेबाजवळचे जवळचे निघाले.
हा.
मग मारला तुमच्याच मतानं द्या, असं गोष्ट झाली. एक नंबर रिझल्ट आला, एक नंबर.
नाही, खूप खूप मला बी खूप बरं वाटलं. एवढा छान हरभरा, बापरे, याची क्वालिटी पहा किती फरदड आहे आणि एक झाड पण सुद्धा मरत नाही. त्याशी फोटो दाखवला तुम्ही, खूप मार होती तिच्यावर.
हे बाई दाखवतो ना तुम्हाला, ते बी दाखवतो ना. आपल्याला कोणाला फसवायचं नाही हो. हे बा,
एक नंबर शेतकरी आहेत ते, स्विफ्ट डिझायर घेऊन वांगे विकतात ते.
ते घराला गाडी.
हा, ते ते स्विफ्ट डिझायर घेऊन आले सुरेश भाऊ. हो, दाखवा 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 दाखवा.
नऊ दिवस झाले फक्त बोबो मारायला, नऊ दिवस. हो, किती दिवस?
बापरे, किती किती दिवस झाले?
नऊ दिवस. नऊ दिवस फक्त.
नऊ दिवस फक्त. नऊ दिवसापूर्वीचा हरभरा पहा.
बाप, खूप डेव्हलप झाला.
बापरे, वा रे वा. हा नऊ दिवसापूर्वीचा हरभरा होता हा,
एकाच पाण्याचा.
एकाच पाण्याचा इतका फरक झाला.
हो.